बीटाची शंभर. अरे बाप, आपली गाडी कुठे आहे? गाडी घेतलेली आहे दादानी नवीन. बरं, काय भाव गेले आज बीट? हलके माल आणि भारी माल रुपये क्विंटल. याच्या खाली पण अजून भाव आहे का? का हा शेवटचा भाव आहे? कमीत कमी अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो. चंद्रकोर आहे का? वा आहे का लेबल माऊली? किती पोते आणले होते दादा आज? चला तर मित्रांनो, आपण बीटांचे भाव बाजारभाव विचारूया दादांना. दादा नमस्कार, आज किती पोते आणले बीटाचे? शंभर. अरे बाप, आपली गाडी कुठे आहे? गाडी घेतलेली आहे दादानी नवीन. बरं, काय भाव गेले आज बीट? हलके माल आणि भारी माल?
पाऊन दहाशे गेले, नऊ हजार पंच्याहत्तर. आठशे, नऊशे, साडे नऊशे,
म्हणजे जास्तीत जास्त हजारपर्यंत आणि कमीत कमी
हजार, सहाशे,
बारीक माल सहाशे, त्याच्या खाली अजून दोनशेपासून आहे का भाव का तीनशेपासून?
पाचशे, पाचशे, सहाशे, चारशे पाचशे पासून. चारशे पाचशे पासून. पण या जे जे आहे ना याच्यामुळे ना, याच्यामुळे व्हायरल झाल्यामुळे हा पण कळलं का, ज्यावेळेस पाच हजार रुपयाचा भाव होता ना त्यावेळेस ना या लोकांनी ऐकून आणि हे केल्यामुळं आता हा भाव कमी झाला आहे.
धन्यवाद. <laughs> हां हां,
आता आपण आता शेतकऱ्यांनी शेतकरी समजून घ्यायची.
ते तर आहे, आवक वाढली मग भाव पडले.
हे फक्त तुम्ही व्हिडिओ द्यायचा आणि शेतकऱ्यांना पेटून द्यायचं का पाच हजार रुपये भाव होता, आणि मग त्यांनी ते पाहायचं दोन महिने आणि दोन दोन तुम्ही ना आडत टाका.
अच्छा, हो, हे बघ, तसं नाही, ज्याच्यावर माल आहे तो तर आणणारच, माहिती घेणारच काय भाव चालू आहे.
दोन दोन महिन्याचं पीक होतं ना, माहिती लोकांना कांद्यापेक्षा सोपं आहे बुवा.
हां हां, चला धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. तेराशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड साईज मोठा घेवडा पाहू शकता मित्रांनो. तेराशे ऐंशी रुपये क्विंटल, तेराशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेला आहे. सतराशे रुपये क्विंटल, एक हजार सातशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा बावीसशे रुपये क्विंटल सेमनस व्हेरायटी माल पाहू माल पाहू सेमनस सेमनस व्हेरायटी बावीसशे रुपये क्विंटल. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे रुपये क्विंटल वालपापडी चौदाशे रुपये क्विंटल.
दाखव दादा एक दोनशे. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सतराशे. याच्या खाली पण अजून भाव आहे का? का हा शेवटचा भाव आहे? कमीत कमी
कमी जास्त आहे, कमी जास्त आहे.
सतरापासून तुमचा सतराशे गेला. धन्यवाद.
बरं.
सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता मित्रांनो, दोन हजार सातशे रुपये क्विंटल. घ्या.
माल ते जे
याच्यावरती पण आहे का भाव, का एवढाच बस झाला?
गेलं ना याच्यावरती.
किती? एकतीस बत्तीस. धन्यवाद.
तुमचं कोण चायना होता, कोणाचा होता माल?
हा भाऊ,
कोणचा होता तुमचं?
नाही माझं चॅनल आहे आता यूट्यूबला. एक मिनिट. याच्यावरती पण भाव झाला का? एकतीसशे गेला तुमचा.
हां
याच्यावरती पण भाव आहे का? हा एकतीसशे गेला, बत्तीसशे काही तेहतीसशे भाव आहे का?
हा आहे.
किती
बत्तीसशे तेहतीसशे त्याच्यावरती भाव आहे.
आहे? त्याच्यावरती पण भाव आहे का? किती
ते चार हजार होत.
आज?
हो ना, आज नाही, आज नाही.
असं का? चला मग आज फक्त हा शेवटचा भाव आहे ना?
हा शेवटचा भाव आहे.
धन्यवाद. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वालपापडी माल पाहू शकता मित्रांनो, एकतीसशे रुपये क्विंटल. घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाल कुरमुरा वाल दोन हजार रुपये क्विंटल. तो चंद्रकोर काय भाव गेला?
तो नाही माहिती.
चांगला माल काय भाव गेला?
तीन हजार पर्यंत गेला.
धन्यवाद दादा. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाल. अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो. चंद्रकोर आहे का वा? आहे का लेबल माऊली? किती पोते आणले होते दादा आज? एकच पोतं. बत्तीसशे पाच. ओके. भाव वाढण्यामागे तुम्ही का आता कारणीभूत आहात? वाढायला पाहिजे भाव, तुमच्यामुळे भाव वाढतायत, मालामुळं. चांगलं आहे ना? हा माल तसा आहे नाही का? शेवटचा भाव झाला का? धन्यवाद दादा. बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कुरमुरा वाल. एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, एक हजार नऊशे रुपये शेकडा, एक हजार नऊशे रुपये शेकडा कांदा. चोवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा. चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शेपू चारशे साठ रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, एक हजार रुपये शेकडा गेलेले आहे, एक किलोपर्यंत जुडी आहे शेपू, एक हजार रुपये शेकडा.
पाचशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. पाचशे पन्नास रुपये शेकडा मेथी.
चौदा रुपये जुडी मारावळी.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. चौदाशे रुपये शेकडा मेथी गेलेली आहे. चौदाशे रुपये शेकडा मेथी. चौदाशे चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी. सतराशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. सतराशे रुपये शेकडा, सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा, बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर गेलेली आहे. एक किलोपर्यंत जोडी आहे. बावीस रुपये, बावीस. अशा प्रकारची कोथिंबीर गावठी कोथिंबीर एकतीसशे रुपये शेकडा, एकतीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर,
एकतीस. आयला पण ती आम्हीच घेतली, काय गडबड झाली, आम्हीच घेतली.
एकतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चौतीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, चौतीसशे रुपये शेकडा.